छोटा मोठा कार्यक्रम असो किंवा छोटी मोठी पार्टी असो, घरामध्ये काही वाढदिवस असो, घरच्या घरी जर काही कार्यक्रम असेल तर गोड काही करायचं म्हटलं की मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये केला जाणारा पदार्थ तो म्हणजे बेसनवडी. तर काही लग्नाकार्यामध्ये सुद्धा हे बेसनवडी केली जाते. तर बेसनवडी म्हटलं की सगळ्यांना आवडणारा पदार्थ. तर भात, वरण, बेसनवडी, एखादा गोडाचा पदार्थ, भाजी या पद्धतीने एक साधी सोपी असं कार्यक्रमाची थाळी असते. त्यामध्ये आवर्जून खाल्ली जाणारी, आवडीनं केली जाणारी आणि सगळ्यांना आवडणारा पदार्थ बेसनवडी. तर मराठवाड्यात केला जाणारा हा बेसनवडीचा प्रकार घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं, अगदी आचारी पद्धतीने ते पाहणार आहोत. तर इथे मी दोन कप इतकं बारीक दळलेलं बेसन पीठ आणि त्याच कपने एक कप इतकं बारीक रवा घेतलेला आहे. एक कप इतकं इथे मी तूप घेतलेलं आहे, थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, मग घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाव कप इतकं खवा घेतलेला आहे. त्याचबरोबर त्याच कपने इथे मी दोन कप इतकं साखर घेतलेलं आहे. लक्षात ठेवा, एकाच कपने किंवा वाटीने किंवा ग्लासने ज्याने मोजत आहात तेच सगळे प्रमाण घ्यायचं, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तर आचारी पद्धतीची बेसनवडी करायचं म्हटलं की त्यामध्ये थोडासा खवा मिक्स केला जातो, ज्याने या वडीचा चव जे आहे अतिशय मस्त येतो. तर पहिल्यांदा आपल्याला हे जे बेसन पीठ आहे छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी यामधला थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. थोडं म्हणजे अर्ध्या प्रमाणात हे तूप टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला कमी गॅसवर याच्या गुटळ्या मोडून छान व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. केव्हाही बेसन पीठ तुपात भाजते वेळेस एकदाच तूप टाकायचं नाही, किती जरी परफेक्ट प्रमाण असेल तरी सुद्धा एकदाच टाकायचं नाही. तर बऱ्याच वेळेस बेसन पीठ जे आहे जुनं म्हणजे जुन्या डाळीचं असतं किंवा नव्या डाळीचं असतं, त्यानुसार तूप शोषून घेतो किंवा कमी प्रमाणात लागतो. तर त्यासाठी टप्प्याटप्प्याने टाकायचं. जसजसं हे भाजलं जातं तसतसं यामधलं तूप जे आहे बाजूला सुटतो. सुरुवातीला कितीही तूप टाकलं तर ते शोषून घेतलं जातं, त्यासाठी आपल्याला थोडं थोडं करून तूप टाकायचं आहे. तर दोन ते तीन टप्प्यामध्ये इथे मी तूप वापरलेलं आहे. तर या ठिकाणी इथे तुम्ही बघू शकता सगळं तूप हे जे आहे शोषून घेतलेलं आहे, छान असं भिजत हे झालेलं आहे, म्हणजे छान असं ओलं असं हे झालेलं आहे. आता याला फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, तर बेसन पीठ जे आहे बारीक दळलेलं आहे त्यामुळे लगेचच कढईला धरू शकतो, म्हणजे करपू शकतो. त्यासाठी आपल्याला कमी गॅसवर हे सगळं भाजून घ्यायचं आहे. भाजते वेळेस कुठल्याही प्रकारची घाई गडबड करायचं नाही. जेवढं वेळ देऊन तुम्ही हे बेसन पीठ भाजताल तेवढं छान असं याची जाळी पडते आणि हलकं फुलकं होतं. जसजसं बेसन पीठ भाजलं जातं तसतसं हे बेसन पीठ छान असं हलकं फुलकं दिसायला लागतो आणि यामधलं तूप बाजूला सुटतो. पीठ जे आहे छान सैलसर होतं आणि कलरसुद्धा चेंज होतो आणि याचा छान असा सुगंध घरभर पसरतो. यावरून आपल्याला समजायला पाहिजे की आपलं बेसन पीठ छान भाजलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जे रवा घेतलेला होतं ते रवा सुद्धा या ठिकाणी टाकून घेतलेला आहे. तर बेसन पीठ आणि रवा एकदाच भाजायचा नाही. तर बेसन पीठ भाजलं की त्यामध्ये रवा भाजून घ्यायचा. रवा भाजण्यासाठी फारसं वेळ लागत नाही. बेसन पीठ बारीक असतं त्यामुळे त्याला भाजण्यासाठी वेळ लागतो.
तर या ठिकाणी सगळं मिक्स केल्यानंतर दोन्ही छान असं व्यवस्थित एक पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता सगळं एकजीव झालेलं आहे आणि रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. छान असं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, छान भाजल्या गेलेलं आहे. तर नंतर आपण रवा टाकला म्हणून कच्चा ठेवायचा नाही, ते सुद्धा छान व्यवस्थित भाजल्या गेलं पाहिजे. तर इथे मी दुसऱ्या कढईमध्ये साखर टाकून घेतलेला आहे. साखर बुडेल इतपत पाणी टाकून घेतलेलं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही कारण इथे आपण पाक करत आहोत. जास्त पाणी टाकलं की पाक होण्यासाठी जास्त वेळ लागतो. तर या ठिकाणी साधारण दोन कप इतकं साखर असेल तर एक दीड कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. साखर विरघळेपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा ठेवलेला आहे आणि साखर विरघळल्यानंतर थोडंसं गॅसचा फ्लेम कमी केलेला आहे. आता या पाकाला थोडंसं दाटसरपणा आलेला आहे. तर इथे आपल्याला हलकं एक तारी असा पाक असायला पाहिजे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाक जेव्हा मी प्लेटमध्ये घेतलेला आहे, थोडंसं फुंकर मारून याला थंड केल्यानंतर या पद्धतीने चेक केलं की हलकंसं एक तारी होत आहे. या अर्थी इथे आपला पाक छान तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आता घेतलेलं जे खवा आहे ते पाकामध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे आणि खवा थोडंसं मिक्स झालं, छान एकजीव झालं की परत गॅस चालू करायचा आहे. आता या ठिकाणी आपला पाक तयार झालेला आहे. फक्त खवा जे आहे पाकामध्ये व्यवस्थित एक अर्धा मिनिटं मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाक कुठेही पुढे जाऊ द्यायचा नाही, फक्त खवा यामध्ये एकजीव झालं की व्यवस्थित आपल्याला मिश्रणामध्ये मिक्स करता येतो. इथे मी गॅस बंद केलेला आहे. बंद केल्यानंतर आता जे आपण पीठ भाजून घेतलेलं होतं त्यामध्ये तयार करून घेतलेला पाक टाकून घ्यायचा आहे. आता हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं. पूर्ण मिक्स होईपर्यंत मी गॅस चालू केलेला नाही. पूर्ण मिक्स झाल्यानंतर परत गॅस चालू केलेला आहे. आता चालू केल्यानंतर इथे आपला पाक व्यवस्थित झालेला आहे. तर या ठिकाणी सगळं छान व्यवस्थित झाल्यानंतर आता जेव्हा आपण हे मिश्रणामध्ये हे पाक टाकलेलं आहे तर तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कढईला ते बाजूला सुटत आहे मिक्स करते वेळेस. तर या अर्थी इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. तर आणि त्याचबरोबर चमच्याने जेव्हा आपण मिश्रण वर उचलत आहोत तेव्हा त्यावेळेस हे जे मिश्रण आहे घड्या घड्या पडत आहे, म्हणजेच रिबीन कन्सिस्टन्सीमध्ये पडत आहे. आणि त्याचबरोबर आता गॅस बंद केलेला आहे. थोडंसं मिश्रण जे आहे आपल्याला एखाद्या प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे. छान असा याचा गोळा बनत आहे. तर या अर्थी आता हे वडीसाठी अतिशय बरोबर झालेलं आहे. तर या ठिकाणी आता हे जे मिश्रण आहे एखाद्या ताटामध्ये पसरून घ्यायचं आहे वडीचा आकार देण्यासाठी. तर त्या ताटाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे वडी छान अलगदपणे निघून येईल. तर या ठिकाणी आता एका ताटाला, खोलगट ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे. मिश्रण यावर पसरून घेतलेलं आहे आणि छान एकसारखं तयार करून घेतलेलं आहे वरच्या साईडला. आणि वरच्या दिशेने इथे याला मी का इथे मी बदामाचे काप लावून घेत आहे. थोडंसं बदाम ओबडधोबड असं कुटून घेतलेलं आहे, त्यानंतर यावरून पसरून घेतलेलं आहे. थंड झालं की कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय मस्त असं आपलं हे बेसन वडी तयार झालेली आहे. साध्या सोप्या पद्धतीचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.